सध्या मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या सत्ताकारणामुळे राज्याच्या राजकारणामध्ये निर्माण झालेल्या अस्वस्थतेचा फायदा विरोधक उठवण्याची शक्यता व्यक्त केली जाते, अशी दाट शक्यता आहे. कारण आगामी विधिमंडळ अधिवेशनामध्ये विरोधक सरकारच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव मांडण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार congress आणि राष्ट्रवादीकडून असा अविश्वास प्रस्ताव मांडला जाणार आहे. त्यामुळे सरकार अस्थिर असण्याची चिन्ह व्यक्त केली जातात, कारण जर हा ठराव मांडण्यात आला आणि त्यावेळी जर शिवसेना किंवा इतर कोणी सरकारला पाठिंबा दिला नाही तर मात्र सरकार धोक्यात येऊ शकतं. अभय देशपांडे राजकीय विश्लेषक आता आपल्याबरोबर आहेत. अभय सर, नेमकं हे सगळं काय घडू शकतं आणि असा अविश्वास प्रस्ताव मांडण्याचा अधिकार राष्ट्रवादी किंवा काँग्रेसकडे आहे का, की तो सेनेने मांडायला हवाय?
नाही, मला वाटतं की तो अविश्वास ठराव आणण्याचा अधिकार सर्व सदस्यांना आहे, तो कुठल्याही बाजूने मांडता येऊ शकतो.
हम्म
जे सत्तेत आहेत तो पक्ष सोडून कुठलाही पक्ष तो अविश्वास ठराव आणू शकतो. त्याचे काही नियम आहेत. तो अविश्वास प्रस्ताव दाखल केल्यानंतर तो दोन दिवसाच्या आत सभागृहात तो मांडावा लागतो. त्याला एकोणतीस सदस्यांनी पाठिंबा दिला तर ते सात दिवसाच्या आत तो चर्चेला येतो.
हम्म हम्म
मुळात मला वाटतं की प्राजक्ता याच्या संदर्भात म्हणजे शिवसेना आणि भाजपामधला सध्याचा तणाव लक्षात घेऊन शिवसेनेने सांगितलेलं आहे की भाजपाचं सरकार किंवा हे सरकार नोटीस पिरियडवर आहे सध्या, आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती लक्षात घेता शिवसेना भाजपामध्ये जी रस्सीखेच सुरू आहे त्या रस्सीखेचीच्या पार्श्वभूमीवर ही दरी आणखी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा विरोधी पक्षाकडून हा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे.
हम्म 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 हम्म
हा प्रस्ताव अविश्वासदर्शक ठराव जर मांडला तर त्या अविश्वासदर्शक ठरावाला च्या वेळी शिवसेनेचं नाराज असणं सरकारविरुद्ध, सरकारला भाजप सरकारला किंवा भाजपाला परवडणारं नाही.
हम्म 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 हम्म
कारण congress, राष्ट्रवादी congress आणि शिवसेना या तिघांचं संख्याबळ जवळपास एकशे शेहेचाळीस आहे.
हम्म
म्हणजे उर्वरित सदस्य म्हणजे एम I am सहित सर्व सदस्यांनी जरी भाजपा सरकारला पाठिंबा दिला तरी सरकारला बहुमत सिद्ध करता येणं शक्य नाही आहे.
हम्म हम्म हम्म
अशा परिस्थितीमध्ये अविश्वास ठराव आला तर त्या ठरावाच्या बाजूने शिवसेनेला किंवा मतदानाची करावंच लागेल, तरच हे सरकार सर्व्हाइव्ह होऊ शकतं. ते सरकारला आपला विश्वासदर्शक ठराव मंजूर करता येईल किंवा अविश्वासदर्शक ठराव फेटाळून लावता येईल.
सेना विरोधात गेली तर?
परंतु त्यासाठी शिवसेनेची नाराजी दूर करावी लागेल. सहा तारखेला विधान परिषदेचं, विधानसभेचं, विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय.
हम्म
हे अधिवेशन आणि साधारणतः महापौर पदाची निवडणूक नऊ मार्चच्या सुमारास होणार आहे.
हम्म
तर तत्पूर्वी मला वाटतं की शिवसेना आणि भाजपाला एक निश्चित सन्मानजनक तोडगा काहीतरी काढावा लागेल, नाहीतर ही दरी जर अशीच रुंदावत गेली तर त्याचे परिणाम राज्यातील सरकारवर होण्याची शक्यता आहे आणि तशी निर्माण दरी निर्माण झाली तर त्याचा निश्चितपणे फायदा घेण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होईल.
हम्म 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 हम्म
राष्ट्रवादी काँग्रेसने तर आधीच स्पष्ट केलंय की सरकारविरुद्ध अविश्वास ठराव आणला की तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ म्हणून, आमचा सरकारला पाठिंबा नसेल. तर मला वाटतं की या सगळ्या पार्श्वभूमीवर या या ज्या हालचाली सुरू झालेल्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत आणि त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागेल.
महत्वाच्या असणार आहे.
प्राजक्ता.
अभय सर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर विश्लेषणाबद्दल. त्यामुळे शिवसेनेचं नाराज असणं भाजपला परवडणार नाहीये, कारण जर सेनेची नाराजी अशीच कायम राहिली आणि दोघांमधली दरी वाढत गेली तर याचा फायदा congress आणि राष्ट्रवादी उठवू शकते असं विश्लेषकांचं मत आहे. येणारा काळ ठरवेल की नेमकं भाजप आणि सेनेचं संगनमत होतंय की ती दरी वाढतीये.